तर नमस्कार मित्रांनो, सर्व गाडा मालकांना खुशखबर आहे. कटफळ केसरी दिनांक 19 तारखेचं मैदान कटफळच्या मैदानावर होत आहे. आज आपल्यासोबत आयोजक आहेत, तसेच अखिल भारतीय बैलगाडा संघटना बारामती तालुका अध्यक्ष आहेत. तर मैदानाचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर डॉक्टर नमस्कार.
नमस्ते.
तर आपल्या कटफळ केसरी मैदानाचं स्वरूप कशा पद्धतीचं असणार आहे त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
स्वरूप. नमस्कार, मी डॉक्टर संजय मोकाशी. रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी सकाळी रोजी कटफळ केसरी बैलगाडा शर्यतीचं भव्य मैदान आयोजित केलेलं आहे.
तर कशा निमित्त हे मैदान घेतले आपण?
मकर संक्रांती निमित्त हे मैदान आयोजित कटफळ केसरी हे मैदान आयोजित केलेलं आहे.
कटफळ केसरी.
तरी या मैदानासाठी सर्व बैलगाडा मालकांनी सहकार्य करावं व उपस्थिती नोंदवावी.
नमस्कार.
नमस्कार, मी संग्रामसिंह मोकाशी. आत्ताच डॉक्टर मोकाशींनी सांगितल्याप्रमाणे नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावरती मकर संक्रांतीच्या निमित्तानं जानाई मातेच्या पावनभूमीमध्ये म्हणजेच कटफळ या गावामध्ये आपण भव्य बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. या शर्यतीला आपण कटफळ केसरी या नावानं प्रायोजित करीत आहोत. हे मैदान हे ओपन मैदान असून रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी कटफळ या ठिकाणी हे मैदान घेतलं जाणार आहे. नोंद घ्यावी व जास्तीत जास्त पद्धतीने आपला सहभाग नोंदवावा व हा सहभाग आपण ऑनलाईन पद्धतीने देखील या ठिकाणी नोंदवू शकता. हे मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या नियमानुसारच होणार आहे. या बैलगाडा शर्यतीसाठी आपण प्रथम क्रमांकासाठी 1,51,000 रुपयांचं बक्षीस व मानाची ढाल ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांकासाठी आपण 1 लाख रुपये व मानाची ढाल ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे तृतीय क्रमांकासाठी 75,000 रुपये रोख व मानाची ढाल ठेवलेली आहे. चतुर्थ क्रमांकासाठी देखील 50,000 रुपये रोख रक्कम व मानाची ढाल. पंचम क्रमांकासाठी 40,000 रुपये रोख रक्कम व मानाची ढाल ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे सहाव्या क्रमांकासाठी देखील 30,000 रुपयांची रोख रक्कम व मानाची ढाल आहे. सातव्या क्रमांकासाठी 20,000 रुपयांची रोख रक्कम व मानाची ढाल आहे. आठव्या क्रमांकासाठी देखील 15,000 रुपये रोख रक्कम व मानाची ढाल. त्याचप्रमाणे नवव्या क्रमांकासाठी देखील 10,000 रुपयांची रोख रक्कम व मानाची ढाल आहे. त्याचप्रमाणे जे बैलगाडा मालक किंवा ज्यांचा गाडा क्वार्टर फायनल मध्ये येईल त्यासाठी आपण जो प्रथम क्रमांकाचा असेल त्यासाठी 10,000 रुपयांची रोख रक्कम व मानाची ढाल असेल. द्वितीय क्रमांकासाठी 9,000 रुपयांची रोख रक्कम व मानाची ढाल.
तृतीय क्रमांकासाठी 8,000 रुपये रोख रक्कम व मानाची ढाल. असेच चतुर्थ क्रमांकासाठी देखील 7,000, पंचम क्रमांकासाठी 6,000, सहाव्या क्रमांकासाठी 5,000, सातव्या क्रमांकासाठी 4,000, आठव्या क्रमांकासाठी 3,000 आणि नवव्या क्रमांकासाठी 2,000 रुपये. व विशेष म्हणजे यामध्ये आपण सर्वांना मानाच्या ढाली या देणार आहोत. तरी जास्तीत जास्त गाडा मालकांनी हे सर्व आपण रोख रक्कम तर देणारच आहोत, परंतु यामध्ये आपण प्रत्येक क्रमांकासाठी 2 मानाच्या ढाली देणार आहोत, जेणेकरून प्रत्येक गाडा मालकानं यामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा व आपले जो बैलगाडा शर्यतीचा हा जो संकल्प आहे, हे जे नियोजन आहे, हे जास्तीत जास्त गाडा मालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण विविध प्रकारचे बक्षिसे ठेवलेले आहेत. मैदान ओपन प्रकारचं आहे आणि हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय संघटना बैलगाडा संघटना बारामती तालुका यांच्या नियमानुसार केले जाणार आहे. यासाठी 800 रुपये एवढी प्रवेश फी ठेवलेली आहे. तरी जास्तीत जास्त गाडा मालकांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा अशी आमच्याकडून कळकळीची आणि नम्रतेची विनंती. धन्यवाद. Thank you, thank you.
तर आबा नमस्कार.
नमस्कार.
तर कटफळ केसरी या मैदानाचं जे आयोजन आहे, आता तुम्ही बरीच मैदानं इथलं तुमच्या अध्यक्षतेखाली पार पडले. आता हे कटफळ केसरी मैदान प्रवेश फी कमी, सर्वात कमी प्रवेश फी आणि बक्षीस जास्त अशा पद्धतीचं नियोजन केलंय, तर त्याच्याबद्दल थोडं.
आता डॉक्टरांची आणि आमची चर्चा झाली तर काय होतंय, प्रवेश फी कमी घ्यायचं कारण की बाबा एवढ्या लांबून बैलगाडा मालक येणार, की जेणेकरून बाबा गोरगरीब बैलगाडी मालकाचं डिझेल किंवा गाडीचा निम्मा खर्च भागावा ह्या उद्देशाने कमी प्रवेश फी ठेवलेली आहे.
आता फिटनेस सर्टिफिकेटचे पैसे न घेण्याचा पण सुरुवात आपल्या इथूनच झाली.
हो, महाराष्ट्रात प्रथम बारामती तालुक्यातून सुरुवात आणि ह्याच फाटीवरून सुरुवात आणि ह्या ग्रामस्थांच्या सहकार्यानेच ती केलेली आहे.
तर अशा प्रकारचे आदर्श मैदान घेताय, तर आता तुम्ही अध्यक्ष या नात्याने बैलगाडा मालकांना काय आव्हान करता?
की महाराष्ट्रातील जेवढे बैलगाडी मालक आहेत, जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी ऑनलाईन नोंद करून मैदानासाठी जास्तीत जास्त प्रमाणात सहकार्य करावं. ऑनलाईन लवकरात लवकर नोंद करून जास्त प्रमाणात बैलगाडी मालकांनी येऊन सहकार्य करावे.
तर इथल्या मैदानासाठीच्या परमिशनचे सगळी प्रोसेस पूर्ण झाली?
प्रोसेस पूर्ण झालेली आहे. तसेच आपण काय केलेलं आहे की गटपास जी गाडी होणार आहे किंवा सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असतील किंवा गटपास गाडीसाठी आपण आकर्षक अशी बक्षिसं, आमची सध्या चर्चा चालू आहे त्या गोष्टीवर, तर आपण आकर्षक अशी बक्षिसं प्रत्येक गटविजेत्या गाडीसाठी ठेवणार आहे.
तसंच अजून गॅलरीची.
तर दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी विशाल मोकाशी.
तर सदर मैदान कटफळ केसरी हे कुठल्या फाटीवरती होणार?
पारोडी फाटीवरती होणार आहे.
पारोडी फाटी. तर फाटीचं स्वरूप थोडक्यात सांगा, कसं आहे?
फाटीचा पल्ला 1000 फूट राहणार आहे आणि दोन फाटीमधील अंतर हे 14 फूट राहणार आहे.
आणि रान कशा स्वरूपाचं आहे बैलांना पळायचं?
कटाणीचं रान आहे.
मुरमाड?
हा, मुरमाड कटाण्याचं रान आहे.
आणि त्याच्यावरती गेल्या वेळेस म्हणजे आता बरेच मैदान झाले त्याच फाटीवरती रोलिंग करून पूर्ण म्हणजे असं
हो, एका साईडला जो होता का नाही चढ, तो काढून घेणार आहे सगळं आम्ही. पूर्ण एक लेवल सगळं, सर्व जे 12 फाटी आहेत ना ते सर्व एक लेवलने राहणार आहेत फाटी.
आता टेबल टॉप असं बनवलंय.
हा. टेबल लेवलनीच 12च्या 12 फाटी जे आहेत तो टेबल लेवलच राहणार आहे सगळं.
तर कशा पद्धतीचं आयोजन असेल मैदानावरती? काय सुविधा असतील, बॅरिगेट असतील, काय असेल?
मैदानावरती दोन्ही साईडला, उजव्या साईडला 800 फूट आणि डाव्या साईडला 800 फुटाचं बॅरिकेड राहणार आहे. दोन्ही साईडला पॅव्हलियन, 300 फुटाचं पॅव्हलियन राहणार आहे आणि 4 स्क्रीनची सुविधा आहे.
तर ते कुठल्या फेसिंगला स्क्रीन असेल?
समोरच्या फेसिंगला 2 आणि मध्ये 2 राहते.
मध्ये दोन. तर अजून काय तिथं बैलगाडा मालकांसाठी?
पाण्याची सुविधा केलेली आहे तिथं आणि ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे.
ॲम्ब्युलन्स.
आणि आपण परत त्या इथं सुट्टी मेकरसाठी सुद्धा आकर्षक बक्षीस ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ड्रायव्हरसाठी आणि गट पास केल्यानंतर गाडा मालकासाठी आकर्षक बक्षीस ठेवलेलं आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत अखिल भारतीय बैलगाडा संघटना बारामती तालुका यांचे सदस्य रमेशजी बनकर आपल्यासोबत प्रसिद्ध बैलगाडा मालक आहेत.
प्रसिद्ध बैलगाडा.
तर रमेशजी, आपल्या संघटनेचं नियोजन कसं असेल मैदानावरती आणि काय आव्हान करतात?
संघटनेचं म्हणजे सध्या अध्यक्ष, उपाध्यक्ष तावरे हे ते सगळेजण मिळून त्यात आम्ही निकाल म्हणजे निकालावर असणार, तिघ चौघ जण खाली असणार, म्हणजे व्यवस्थित खालनं गाड्या सुटत्यात, सुटण्यापासून जे वरच्या निकालापतवर सगळे एकदम व्यवस्थित ॲक्युरेट कार्यक्रम केला जाणार. म्हणजे काय असते अडचण येऊन दिली जाणार निकालाला ह्याला त्याला सगळं आपलं रिक्सर व्यवस्थित अध्यक्ष हे असणार, त्याच्यामुळे काय अडचण येणार नाही.
कुणाला पार्सलिटी होत नाही किंवा कोणावरती अन्याय होणार नाही.
नाही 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 हो, ते तर म्हणजे विषयच नाही. ते निकाल बी एकदम ॲक्युरेट आहे. निकाल असं फुटा 2 फुटात मागं सामन्यात एखाद्या म्हणजे असली चुकून एखाद्या गाडी तरच ती निकाल, नाही तर पुढे म्हणजे इकडे तिकडे थोडंफार काय होतं ना ते तसलं काय होणार नाही.
फाटीचा पल्ला किती आहे आपल्या?
1000 फूट.
1000 राहणार.
1000 फूट
कमी जास्त काय
आतनं 14 फूट आतल्यात आणि पल्ला 1000, म्हणजे काय अडचण येणार.
करतोच कर.
आव्हान करताय. परिचय.
हॅलो, मी ओमकार नांगरे. बैलगाडी चालक आणि मालकांना एकच आव्हान करतो, महाराष्ट्रातून एक हक्काचं बैलगाडी मालकांसाठी हे मैदान आहे, जेणेकरून आम्हाला प्रवेश फी 800 रुपये ठेवलेले आहे आम्ही. तर सर्वांनी कृपया करून अत्यंत संख्येने उपस्थित राहावे याची कळकळीची विनंती करतो आणि या.